नांदणी इथल्या माधुरी उर्फ mahadevi या हत्तीणीला घेऊन जाण्यासाठी वनतारामधून ॲम्ब्युलन्स खरं तर आलेली आहे आणि तिला अखेरचा निरोप या गावातून देण्यासाठी या गावामध्ये आता खरं तर अनेक गावकरी जे आहेत ते जमा झालेले आहेत. त्याची मिरवणूक देखील हत्तीणीची सुरू आहे आणि त्याच मिरवणुकीमध्ये गावातील तरुणाई देखील सहभागी झालेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ज्या हत्तीणीला या ठिकाणी बघत आलेले आहेत ते मात्र आता याला निरोप देत आहेत. खरं तर कधीच यांना पुन्हा पाहण्यात येणार नाही आणि म्हणूनच अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील पाहायला मिळतात. मात्र या निर्णयाचा देखील अनेक जण विरोध करताना पाहायला मिळतात. काही नागरिक आहेत, काय नेमक्या भावना आहेत? तुम्ही सगळी तरुणाई यामध्ये आलेला आहे आता.
नांदणी गावामध्ये आम्ही जन्मल्यापासून हत्तीचा आम्हाला सहवास लाभलेला आहे. नांदणी गावामध्ये हत्तीचा आम्हाला आम्ही जन्मल्यापासूनच सहवास लागलेला आहे. आणि नांदणीच आणि आमचं एक नांदणीकरांचं एक जीवनाचं घट्ट नातं होतं. रोज सकाळी संध्याकाळी हत्तीची नांदणीमध्ये फेरी होत होती आणि त्यामुळं आता तो घंटीचा आवाज आता आम्हाला नांदणीकरांना याच्यापुढे आवाज ऐकायला मिळणार नाही आहे. कारण ही एक दुःखाची घटना आहे आमच्यासाठी व नांदणीकरांसाठी. आज काळा दिवस म्हणावा लागेल याला. या अंबानीच्या मुलाच्या हट्टापायी हे आज हे जे काय घडलेलं आहे हे एकदम चुकीचं आहे. आणि आम्हाला
भावनिक क्षण तुमच्या सगळ्यांसाठीच आहे, काय सांगशील?
सर, तसं पाहायला गेलं तर लहानपणापासून आमचं जे हत्तीसोबत नातं आहे ते खूप अमूल्य आहे. ते आता आमच्या पुढच्या पिढीला बघता येणार आणि नांदणीचा गावचा हत्ती हे तर आम्हाला सर्वस्वी दुःख आहे. त्यामुळं अतिशय अयोग्य झालं आहे हे. इथं जे झालं आहे ते अगदी अगदी अयोग्य आहे.
नक्कीच खरं तर अनेकांच्या भावना या ठिकाणी तीव्र आहेत. तू देखील सहभागी झाले या मिरवणुकीत, काय नेमक्या भावना आता तू सांगशील?
या वर्षानुवर्षे आमच्या आजापासून, या आजा पंजापासून या गावाचा इतिहास आहे की हत्ती नांदणी मठात आधीपासून आहे आणि या अंबानीने जे केलंय ते चुकीचं, खूप चुकीचं केलेलं आहे. या नांदणीकरांच्या भावना ह्या पूर्णपणे दुखावल्या गेलेल्या आहेत आणि आजचा दिवस खराच काळा दिवस मानला गेला नांदणीकरांसाठी, हे व्यर्थ ठरणार नाही.
नक्कीच खरं तर या सगळ्या भावना ज्या आहेत ते व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. प्रत्येक गलीमध्ये जसजशी ही मिरवणूक आता पुढे जाते तसतसे अनेक जण या ठिकाणी महिला प्रामुख्यानं हातामध्ये आरती घेऊन त्या खरं तर माधुरीला ओवाळण्यासाठी, तिचा अखेरचा निरोप या गावातून देण्यासाठी अनेक जण जमा झालेले आहेत. प्रत्येक घराबाहेर महिला ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. तर हाच भावनिक क्षण खरं तर या ठिकाणी अनेक जण मोबाईलमध्ये देखील टिपताना पाहायला मिळत आहेत. खरं तर ज्या घंटीचा आवाज तिच्या गळ्यातल्या नेहमी आम्हाला ऐकायला याचा, सकाळची सुरुवात व्हायची, गावामध्ये फेरी ती मारायची, मात्र ती फेरी आता या पुढच्या काळामध्ये गावामध्ये कधीही पाहायला मिळणार नाही आणि म्हणूनच अनेक जण या गावामध्ये भावूक देखील होताना पाहायला मिळतात आणि अखेरचा निरोप जो आहे तो माधुरीला या ठिकाणून देताना पाहायला मिळतात. कॅमेरामॅन ओंकार वळवडे सर, शेखर पाटील, pudhari news, Nandani, Kolhapur.